Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
पतंजली योग समिती व इनरव्हील क्लब सांगोला यांच्या वतीने नागपंचमी मोठ्या उत्साहात साजरी. सांगोला प्रतिनिधी. नागपंचमी निमित्त पतंजली योगा समिती, इनरव्हील क्लब सांगोला व साई भजनी मंडळ व रोटरी क्लब सदस्यांनी 29 जुलै रोजी नागपंचमी उत्साहात साजरी केली. पारंपरिक खेळ, गाणी, फेर घेऊन नागोबाची पूजा करून नागपंचमीचे महत्त्व सांगून नागपंचमी साजरी केली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सौ वैशाली बेले यांनी या सणाचे महत्त्व एका कहाणीद्वारे खूप छान पद्धतीने सांगितले. पोलीस ASI Shabnam Shaikh यांनी आजकाल मुलींचे घरातून पळून जाण्याचे प्रमाण खूप वाढले आहे, त्यासाठी काय आपण करू शकतो याबद्दल त्यांचे विचार मांडले. त्या पोलीसमध्ये निर्भया पथकाचे काम पाहतात. मुलींनी कसं राहिलं पाहिजे, कुठल्याही मुलांच्या आमिषाला भाळून घर सोडून जाऊ नये असं त्यांनी सांगितलं. तसेच क्राईम संपवायचा असेल तर सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे असे आवाहन या प्रसंगी त्यांनी केले. नागपंचमीच्या निमित्ताने पारंपरिक कार्यक्रम खूपच छान पार पडला. हा कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूलच्या ग्राउंडवर घेण्यात आला. सर्व पारंपरिक खेळ खेळण्यात आले. सर्व महिलांनी खूप एन्जॉय केला. या कार्यक्रमासाठी पतंजली योग समितीच्या अध्यक्षा सौ रत्नप्रभा माळी, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा डॉक्टर सौ सुजाता पाटील, सेक्रेटरी सौ संगीता चौगुले, मंगल पाटील, सुजाता दिवटे आणि क्लबच्या सर्व सदस्या व इतर महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे नियोजन सौ सुरेखा सपाटे, सौ वर्षा देशपांडे, मंगल चौगुले व त्यांच्या मैत्रिणींनी केले होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.